बच्चू, मला सांगा की आज जरांगे पाटील यांची भेट घेण्यासाठी तुम्ही आलेला आहात, काय नेमकं अ, नियोजन आहे बैठकीचं?
आता आंदोलनाचं नियोजन कसं आणि त्याच्यातून काही मार्ग निघते काय, या दोन्ही गोष्टीसाठी मी इथं आलो आहे. मला असं वाटतं का काही गोष्टी आपण आंदोलनापूर्वी जर करून घेता आल्या आणि समाजाचं भलं होत असेल त्याच्यामध्ये सगळ्यांचं, तर ते अगोदरच पूर्ण होत असेल तर ते सोन्याहून पिवळं आहे. तशी एक चर्चा आम्ही करतोय आणि त्या माध्यमातून कसं समोर जाता येईल ते पाहू.
बरं, पण जरांगे पाटील वीस तारखेच्या जो पायी मोर्चा आहे त्यावर कायम आहे आणि ते त्यांचा एक शब्द अ, चर्चेतला जो आहे त्यावरून चर्चा रखडलेली आहे, तो म्हणजे अ, अ, सोयऱ्या हा शब्द, तर त्यानुसार अ, काय नेमकी तुम्ही चर्चा करणार आहात?
पायी आंदोलनात आम्ही पण ठाम आहो, मी पण आहे, मी पण येणार आहो पायी, कारण आम्ही जे शब्द दिला त्या शब्द आपण कुठेही म्हणजे टाळतो असं नाही आहे. दिलेल्या शब्दावर आम्ही त्या आंदोलनात मी सुद्धा सहभागी होईल. आता सोयरेमध्ये सरकारनं केलेली व्याख्या आणि जरांगे पाटील साहेबांना केलेली जी व्याख्या, या दोनही गोष्टी कशा जुळतील याचा प्रयत्न आपण करून पाहू. मला वाटतं एक शेवटचा टप्पा तो सगळं बाकी राहिलेला आहे. आपण सरकारी दप्तरीमध्ये काही पुरावे भेटत नाही म्हणून आपण त्र्यंबकेश्वर, राक्षस भवन किंवा लसीकरण झालं होतं, गव्हर्नमेंटनंच ते केलं होतं, त्याच्यातले काही नोंदी घेऊन अधिकाधिक दाखले भेटून याच्यासाठी प्रयत्न सरकार आहे आणि म्हणूनच ते अधिसूचना आपण सरकारनं काढलेली आहे. तर त्यामध्ये अधिक काही सुटू शकतं म्हणून आपण सगळे सोयरेवर येतो आहे. आता ते जर व्यवस्थित झालं तर मला वाटतं एक चांगला निर्णय होऊ शकतो.
ओके,
ओके.
धन्यवाद.